नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीला बाजारात कमी दर कशामुळे मिळत आहे आणि मार्चनंतर पुन्हा तुरीचे भाव कशामुळे वाढणार आहेत, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात नवीन तूर ही बाजारात दाखल होत आहे. यामुळे आवकेचा दबाव वाढलेला असून सध्या राज्य शासनाकडून हमीभावात तुरीची खरेदी सुरू झालेली नाही. यामुळे सध्या बाजारात नवीन तुरीचे दर हे स्थिरावलेले आहेत. पण तुरीचे भाव पुन्हा वाढणार आहेत आहे म्हणजे याचे विशेष कारण म्हणजे आगामी काळात लग्नसराई आणि राज्य सरकारकडून नाफेडची तूर खरेदी सुरू होणार आहे. या दोन्ही कारणामुळे बाजारात तुरीला मागणी वाढणार आहे. तसेच बाजारात आतापेक्षा तुरीची आवक ही पुढील काळात कमी राहत असल्यामुळे यंदा गेल्या वर्षीपेक्षा राज्य सरकारकडे तुरीचा स्टॉक हा कमी आहे. याही कारणामुळे पुढे सरकारला तुरीचा स्टॉक करणे गरजेचे आहे. या सर्व कारणामुळे आगामी काळात तुरीचा भाव पुन्हा वाढणार असल्याची माहिती बाजार अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.